तुमच्या पिकावर बऱ्याच प्रकारचा रोग तुम्हाला बघायला मिळतोय, पण तुम्ही लाखो रुपये खर्च करून महागड्या स्वरूपात फवारणी करताय आणि तुम्हाला रिझल्ट जर मिळत नसेल तर मित्रांनो, मी कल्याणी खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला एवढा जबरदस्त अफलातून रिझल्ट देऊन जाणारा फॉर्म्युला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. पूर्ण विश्वात तुम्हाला असं जबरदस्त कॉम्बिनेशन फॉर्म्युला म्हणजेच घरगुती पद्धतीने तेही कमी खर्चात तुम्हाला बघायला मिळणार नाही, असा जबरदस्त रिझल्ट देऊन जाणारा फॉर्म्युला मी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ पोस्ट करण्याचा माझा दृष्टिकोन एवढाच, प्रत्येक गरजू शेतकऱ्याचा फायदा व्हावा, प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं, प्रत्येक शेतकऱ्याचा खर्च वाचावा, तर शेअर करा जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांना. तर मित्रांनो, आज बरेच शेतकरी लाखो रुपये खर्च करून महाग स्वरूपात बुरशीनाशकाचा वापर करतात, कीटकनाशकाचा वापर करतात आणि टॉनिकचा वापर करतात, पण तरी देखील एवढे पैसे खर्च करून तुम्हाला जबरदस्त असे रिझल्ट मिळत नाही. उलट त्याचा विपरीत परिणाम पिकावर होतो आणि मोठ्या स्वरूपात शेतकऱ्यांचा खर्च तर वाया जातो, उत्पादन देखील वाढत नाही आणि मोठ्या प्रमाणात नुकसान होते. पण मित्रांनो, तुम्हाला जर मी असं जबरदस्त कॉम्बिनेशन फॉर्म्युला जर सांगितला तर त्या फॉर्म्युलामधून शून्य टक्के खर्चामध्ये जर तुमचं कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिकचं जर काम होत असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटेल, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, कोणता आहे जबरदस्त असा फॉर्म्युला जो आपलं कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिकचं काम करून देईल. तर मित्रांनो, आयुर्वेदामध्ये ताकाला अमृत असे म्हटले जाते, कारण त्याच्यात अनेक मोठ्या स्वरूपात अन्नद्रव्ये उपलब्ध असतात. तसेच त्याच्यात कॅल्शियमचे प्रमाण हे बारा टक्के असते, त्यानंतर त्याच्यात सोडियम असते, झिंक असते, नायट्रोजन असते, पोटॅशियम असते. हे सर्व तत्व ताकामध्ये आढळून येतात. तसेच हे एक उत्तम बुरशीनाशक म्हणून देखील काम करत असतं. तर मित्रांनो, आता संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपण पिकासाठी लाखो रुपये खर्च करून ताकाचा उपयोग पिकासाठी म्हणजे शेतीमध्ये कशा पद्धतीने करून घेऊ शकतो आणि त्याचा वापर आपण कोणत्या अवस्थेत करायला हवा, त्याचं प्रमाण आपण कशा पद्धतीने घ्यायला हवं, संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, ताकाचा वापर करत असताना आपण त्याच्यात कोणत्या प्रकारचे पदार्थ मिक्स करायचे, मित्रांनो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा. तर असा कोणता पदार्थ आहे तो मिक्स केल्यानंतर चांगल्या प्रकारचं जबरदस्त असं बुरशीनाशक तयार होईल, तसेच त्याची प्रक्रिया आपण कशा पद्धतीने करायची, चला तर मग जाणून घेऊया. मित्रांनो, एवढा जबरदस्त असा फॉर्म्युला तुम्हाला यूट्यूबवर कोणत्याच व्हिडिओमध्ये बघायला नाही मिळणार. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी मातीचं एक मडकं घ्यायचं आहे. तर त्या मडक्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे नऊ लिटर ताक. तर नऊ लिटर ताक आपल्याला एक एकरसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, या ताकामध्ये जे अतिरिक्त पाणी असतं ते मडक्याद्वारे झिरपून जातं, म्हणून आपल्याला ताक घेताना नऊ लिटर ताक घ्यायचं आहे आणि ताकामध्ये आपल्याला घरात उपलब्ध असलेली तांब्याची वाटी किंवा तांब्याचा लोटा, आपण तुळशीला पाणी घालण्यासाठी किंवा सूर्यदेवाला पाणी घालण्यासाठी जो तांब्याचा लोट्याचा वापर करत असतो, तर तो तांब्याचा लोटा किंवा तांब्याचा लोटा जर उपलब्ध नसेल तर तांब्याची वाटी वगैरे असेल छोटीशी, तर त्या म्हणजे मडक्यामध्ये आपल्याला ताकामध्ये टाकून द्यायची आहे. तर त्याच्यात तांब्याची वाटी किंवा लोटा टाकून झाल्यानंतर आपल्याला ते मातीचं मडकं, तर त्याच्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू टाकायची आहे, तर ती म्हणजेच कापूर. तर मित्रांनो आपल्याला चार तर पाच म्हणजेच टॅबलेट कापूरच्या या मडक्यामध्ये टाकून द्यायचे आहे आणि याला काय करायचं आहे, घट्ट कापडाने आपल्याला बांधून घ्यायचं आहे. तर जे काही मडकं आहे घट्ट कापडाने बांधून झाल्यानंतर आपल्याला जमिनीमध्ये खड्डा खोदायचा आहे आणि त्या खड्ड्यात हे मडकं ठेवून आपल्याला मातीमध्ये ते मडकं दाबून द्यायचं आहे. याच्यात कुठल्याच प्रकारची हवा जायला नको. तर ही प्रक्रिया आपल्याला पंधरा दिवस तशीच राहू द्यायची आहे. म्हणजेच मातीमध्ये हे मडकं पंधरा दिवस गाडलेलं असायला पाहिजे आणि पंधरा दिवसानंतर हे मडकं आपल्याला बाहेर काढायचं आहे. त्याचा कापड आपल्याला खोलून घ्यायचा आहे आणि कापड खोलून झाल्यानंतर मित्रांनो पूर्ण विश्वात असं बुरशीनाशक नसेल एवढं जबरदस्त अफलातून रिझल्ट देऊन जाणारं बुरशीनाशक तुम्ही घरगुती तयार करून घेऊ शकता. मित्रांनो आपण जे ताकामध्ये तांब्याचा लोटा किंवा वाटी टाकलेली असेल तर ते तांब्याचा वस्तूचा जो काही कॉपर असतो तो ताकामध्ये पूर्णपणे उतरून जातो. तर मित्रांनो कॉपर हे चांगल्या प्रकारचं बेस्ट बुरशीनाशक आहे. तर आपण ब्ल्यू कॉपरचा वापर करतो तर त्याच्यात देखील तांब्याचाच वापर केलेला असतो आणि ताकामध्ये खूप चांगल्या प्रकारचे विविध प्रकारे बॅक्टेरिया आहेत आणि एक जबरदस्त बुरशीनाशकचे काम करत असतं. ज्यावेळेस कॉपर आणि ताकाचा संगम होतो म्हणजेच एकजीवपणा येतो त्यावेळेस जबरदस्त असं म्हणजेच बुरशीनाशक तयार होतं. तर मित्रांनो आता याचा वापर आपण असा करायचा आहे. तर मित्रांनो एकरसाठी आठ ते नऊ लिटर ताक आपण प्रक्रिया केलेला आहे. आपण याला फवारणी किंवा ड्रिपद्वारे देऊ शकतो. तर पण हे द्यायचं कशा पद्धतीने, तर मित्रांनो आपल्याला पाचशे मिली ताक पंधरा तर वीस लिटर पंपसाठी घ्यायचं आहे आणि आपल्याला फवारणी करायची आहे. शक्यतोवर संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळेसच आपल्याला फवारणी घ्यायची आहे. उन्हाच्या तापमानामध्ये शक्यतोवर फवारणी टाळायची आहे. फवारणी करण्याचा जो काही पंप असेल तर तो चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचा आहे. पंपामध्ये केमिकलचा वापर केलेला असतो आणि त्या प्रक्रिया केल्यामुळे बुरशीनाशकमध्ये जीवाणूंची संख्या लाखपटीने असते, तर ते जीवाणूंची संख्या केमिकलयुक्त पंपामध्ये म्हणजे नष्ट होण्याची शक्यता असते. त्याच्याकरता पंप हा चांगल्या प्रकारे धुवूनच वापर करा. तसेच मित्रांनो तुम्हाला जर ड्रिचिंग करायची असेल तर ड्रिचिंग करण्यासाठी आपल्याला सात लिटर ताक आपल्याला ड्रिचिंग करायची आहे एकरी. तर ड्रिचिंग करत असताना मित्रांनो आपल्याला हे जे काही बुरशीनाशक आपण तयार केलेलं आहे चांगल्या प्रकारे गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून नोझलमध्ये ताकाचं जे काही कण असतात ते मिश्रण असतं ते अडकणार नाही. तर मित्रांनो जबरदस्त अफलातून पद्धतीने रिझल्ट देऊन जाणारा जबरदस्त फॉर्मुला आहे, नक्कीच ट्राय करून बघा.
मित्रांनो, विश्वात असं बुरशीनाशक तुम्ही बघितलेलं नसेल आणि अनुभवलेलं नसेल, एवढा जबरदस्त रिझल्ट या बुरशीनाशकाचा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. जीवाणूंची संख्या जबरदस्त बुरशीनाशक म्हणजेच पिकांवर काम करणार आहे आणि चांगल्या पद्धतीने बुरशीनाशक म्हणून चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट देऊन जाणार आहे. तर मित्रांनो, हे एक कीटकनाशकचं देखील काम करेल, बुरशीचं देखील काम करेल आणि जेवढी जास्तीत जास्त जीवाणूंची संख्या वाढेल तर तेवढंच तुमचं झाड सक्षम, निरोगी आणि एनर्जीयुक्त राहील आणि अन्नद्रव्य लवकर अपटेक करेल, म्हणजेच अन्नद्रव्य देखील म्हणजे भरून काढता येईल. तर ही प्रक्रिया एवढी चांगल्या प्रकारची आहे. तर मित्रांनो, हा प्रयोग जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना फायदा होईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर आत्ताच प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण पिकाची माहिती दिलेली आहे. लाखो शेतकरी बऱ्याच वर्षापासून अमृत पॅटर्न फॉलो करून अगदी कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवत आहे. त्यासाठी मित्रांनो, इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करा आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांचे फीडबॅक नक्कीच बघा. तर मग वाट कसली बघताय, आत्ताच प्ले स्टोअरला जा आणि अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. भेटूया मित्रांनो अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.